Om Shanti. आज आहे 14-६-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आता ज्ञानाचा तिसरा नेत्र मिळाला आहे, म्हणून आता तुमची दृष्टी कशातही बुडता कामा नये. प्रश्न आहे, ज्यांना जुन्या दुनियेपासून बेहदचे वैराग्य असेल त्यांचे लक्षण कोणते असेल? उत्तर आहे, ते आपले सर्व काही बाबांना अर्पण करतील. आमचे काहीही नाही. बाबा हा देह देखील आमचा नाही, हा तर जुना देह आहे, याला देखील सोडायचे आहे. त्यांचा सगळ्यांमधून मोह सुटत जाईल, नष्टो मोहा होतील. त्यांच्या बुद्धीमध्ये असते की इथले काहीही कामी येणार नाहीये, कारण हे सर्व हदचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या जुन्या दुनियेपासून बेहदचे वैरागी बनून आपले सर्व काही अर्पण करायचे आहे. माझे काहीही नाही, हा देह देखील माझा नाही, यातून मोह नष्ट करून नष्टो मोहा बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, कधीही अशी कोणती चूक करायची नाही ज्यामुळे रजिस्टरवर डाग लागेल. सर्व दैवी गुण धारण करायचे आहेत. आतमध्ये थोडा सुद्धा क्रोधाचा अंश नसावा. आजचे वरदान आहे, बोलणे, विचार करणे आणि प्रत्यक्ष कृती करणे या तिघांनाही समान बनविणारे ज्ञानी तू आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, आता वानप्रस्थ अवस्थेमध्ये जाण्याची वेळ जवळ येत आहे, त्यामुळे मीपणाच्या कमजोरींना किंवा व्यर्थच्या खेळाला समाप्त करून बोलणे, विचार करणे आणि प्रत्यक्ष कृती करणे समान बनवा, तेव्हाच म्हणणार ज्ञानस्वरूप. जे असे ज्ञानस्वरूप ज्ञानी तू आत्मे आहेत त्यांचे प्रत्येक कर्म, संस्कार, गुण आणि कर्तव्य समर्थ बाबांसारखे असेल. ते कधीही व्यर्थचे विचित्र खेळ खेळू शकत नाहीत. सदैव परमात्म मिलनाच्या खेळामध्ये बिझी राहतील. एका बाबांसोबत मिलन साजरे करतील आणि इतरांना बाप समान बनवतील. स्लोगन आहे, सेवेचा उमंग छोट्या छोट्या आजारांना मर्ज करून टाकतो. ओम शांती.